कोरोनाच्या महामारीनंतर केरळमध्ये मानवी मेंदू खाणारा amoeba या संसर्गजन्य आजाराने डोकं वर काढलंय. हा असा एक amoeba आहे जो पाण्याच्या माध्यमातून नाकावाटे आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतो आणि मेंदूला इजा करण्यास सुरुवात करतो. नेग्लेरिया फॉवलेरी असं या अमिबाचं नाव आहे. सध्या या गंभीर आजाराने केरळला विळखा घातला असून आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झालाय, तर एकूण पंधरा केसेस आढळून आल्यात. त्यापैकी नऊ जण सक्रिय रुग्ण आहेत. सुरुवातीला केरळमधील एका पाच वर्षाच्या मुलीचा या आजारामुळे मृत्यू झाला. त्यानंतर केरळमधील इयत्ता सातवीत शिकणाऱ्या चौदा वर्षाच्या मृदुल नावाच्या मुलाचा देखील याच आजारामुळे मृत्यू झाला. निमित्त ठरलं तलावात पोहायला जाणं. तलावातून पोहून आल्यानंतर या मुलाचं आधी डोकं दुखायला सुरुवात झाली, त्यानंतर उलट्या सुरू झाल्या, त्याच्यावरती उपचार झाले, मात्र उपचाराअंती त्याचा मृत्यू झाला. यानंतर तिसरी केस म्हणजे कुन्नूरमधल्या तेरा वर्षाच्या दक्षिणा मुन्नार हिचा देखील स्विमिंग पूलमध्ये पोहायला गेली असता तिला देखील मृदुलप्रमाणे त्रास होऊ लागला आणि तिचा देखील मृत्यू झाला. आता तुम्ही म्हणत असाल की हा कोणता आजार आहे ज्याने लोकांचे बळी जात आहेत, या आजाराची लक्षणं कोणती, किती गंभीर आहे हा आजार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातून नेमकी काय काळजी घ्यावी, हेच आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहत आहात lagavbatti. वैज्ञानिकदृष्ट्या नेग्लेरिया फॉवलेरी म्हणून ओळखले जाणारे हे सूक्ष्मजीव गोड्या पाण्यात राहतात आणि मानवी शरीरात प्रवेश करत मेंदूवर गंभीर परिणाम करतात. तलाव, नद्या, गरम पाण्याचे झरे यांसारखे उबदार गोड्या पाण्याचे वातावरण या मेंदू खाणाऱ्या अमिबाच्या वाढीसाठी मदत करते. या ठिकाणी अंघोळ केली तर नाकावाटे तो शरीरात जाण्याची शक्यता असते. त्यामुळे या आजारापासून वाचण्यासाठी तलाव, नद्या, स्विमिंग पूल या ठिकाणी पोहणे टाळण्याचा सल्ला दिला जातो. या आजाराची सुरुवातीला काही सामान्य लक्षणं आहेत, त्यामुळे या आजाराचं निदान करणं सुरुवातीच्या टप्प्यात थोडं कठीण आहे. या आजाराची काही सौम्य लक्षणं दिसून येतात. त्यामध्ये डोकेदुखी, ताप, मळमळ आणि उलट्या होऊ शकतात. संसर्ग जस जसा वाढत जातो तस तशी अधिक गंभीर लक्षणं दिसू शकतात. या अमिबाने शरीरात प्रवेश केल्यानंतर मानेत ताठरपणा येतो, तोल जातो आणि चक्कर येते. शिवाय या अमिबाची वाढ फार लवकर होते, त्यामुळे संसर्ग झाल्यावरती वेळेत उपचार न झाल्यास संसर्ग झाल्याच्या पाच दिवसांनंतर रुग्ण कोमामध्ये जाऊन अठरा दिवसात रुग्णाचा मृत्यू देखील होऊ शकतो. आता या गंभीर आजारापासून मुलांना सुरक्षित कसं ठेवावं? तर आधी सांगितल्याप्रमाणे तलाव, नद्या आणि गरम पाण्याचे झरे, स्विमिंग पूल अशा ठिकाणी पोहणं किंवा अंघोळ करणं खरं तर टाळावं. ज्या स्विमिंग पूलची नीट निगा राखली नसेल अशा आणि कमी पाणी असलेल्या स्विमिंग पूलमध्ये जाऊ नये. स्विमिंग पूलचं क्लोरीनने निर्जंतुकीकरण केलं आहे की नाही हे नीट तपासावं. प्रदूषित नदीत पोहणं टाळावं. शक्य असेल तेव्हा पूलचं क्लोरिनेशन करावं. हा amoeba नाकातून जातो, त्यामुळे स्विमिंग पूलमध्ये उडी मारताना किंवा ड्राईव्ह करताना डोकं वर ठेवावं. असं केल्यास या आजारापासून वाचू शकता. U S Centre for Disease Control and Prevention म्हणजे सीडीसीच्या मते हा आजार व्यक्ती संपर्कातून होत नाही. शिवाय या आजारावर कोणत्याही प्रकारचं औषध तयार करण्यात आलेलं नाहीये. या आजाराची लागण झाल्यास स्पायनल टॅप नावाची एक टेस्ट करून अमिबाची तपासणी करता येते. शिवाय ब्रेन बायोप्सी नावाची देखील टेस्ट आहे, ती करून देखील या टेस्टमध्ये टिश्यूजमध्ये सॅम्पल्स घेतले जातात आणि मायक्रोस्कोपमध्ये अमिबाची कितपत लागण झाली आहे याची तपासणी केली जाते. या काही टेस्ट करून आणि शक्य तितक्या लवकर या आजाराची गंभीरता ओळखून वेळेत उपचार घेतल्यास या आजारापासून वाचता येतं. तेव्हा ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपर नवनवीन व्हिडिओंसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.